कर्माचा सिद्धांत भाग 15 यामध्ये आज आपण पाहणार आहोत, तर मग मोक्षप्राप्ती कधी? प्रत्येक माणूस मोक्षाचा अधिकारी आहे आणि 84 लक्ष योनी फिरल्यावर मानव शरीर हे मोक्ष मिळवण्यासाठीच प्राप्त झालेले आहे. मानव देह प्राप्त झाल्यानंतर मोक्ष न मिळवल्यास पुन्हा 84 लक्ष योनीत फिरणे क्रमप्राप्त होते. केवळ मनुष्यच या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटून परब्रह्मात लीन होण्यास पात्र आहे. मात्र त्या दिशेने त्याने प्रयत्न केले पाहिजेत आणि असे करण्याचे सामर्थ्य व स्वातंत्र्य दोन्ही त्याच्यात असते, कारण तो परात्पर परब्रह्माचाच अंश आहे. परंतु जोवर या जन्मातील सर्व प्रारब्ध भोगून तो संपवत नाही आणि जन्मजन्मांतरात त्याचे खाती जमा झालेला पर्वतप्राय संचित साठा तो नष्ट करत नाही, भस्म करून टाकत नाही, तोवर अनंत काळपर्यंत त्याला पुन्हा पुन्हा निरनिराळे देह धारण करणे क्रमप्राप्तच होय. जर त्याला मोक्षप्राप्तीची तीव्र इच्छा असेल तर त्याला ज्ञानाग्नीद्वारे समस्त पूर्वकर्माचा साठा भस्म करणे क्रमप्राप्त आहे. ज्ञानाग्नी सर्व कर्मान भस्मसात कुरुते. या जन्मीचे प्रारब्ध तर भोगून संपवलेच पाहिजे, पण या जन्मी करावी लागणारी क्रियमान कर्मे अशी खुबीने करावी लागतील की जी या जीवनातच परिपक्व होऊन आपले फळ देऊन शांत होतील आणि त्यातील एकही कर्म त्याच्या संचितात जमा न होऊन त्याच्या भोगासाठी त्याला नवीन जन्म घ्यावा लागणार नाही. सर्व कर्मे अशा कुशलतापूर्वक करणे याचेच नाव योग. योगम कर्मसु. पण कोणी कर्मच न केले तर? क्रियमान कर्म संचितात जमा होण्याचे संकट टाळण्यासाठी काही लोक असा युक्तिवाद करतात की कर्म करणे सोडून द्यावे की ज्यायोगे संचिताचे प्रारब्ध बनून त्याच्या भोगार्थ जन्म घेण्याचा प्रयत्न निर्माण होणार नाही, म्हणजे आपोआप मोक्ष मिळेल, देहबंधनातून सुटका होईल. हा युक्तिवाद करणे सोपे पण आचरणात आणणे अशक्य कोटीतले आहे, कारण कोणीही क्षणभर ही कर्म करणे टाळू शकत नाही. भगवद्गीतेत अर्जुनाला स्पष्ट बजावतात, कोणीही मनुष्य कर्म केल्याशिवाय क्षणभर राहू शकत नाही. कर्माविना त्याची शरीरयात्रा क्षणभरही चालू शकत नाही. खाणे, पिणे, उठणे, बसणे, झोपणे, चालणे इतकेच काय, श्वासोच्छवास करणे या क्रिया देखील कर्मेच होत. निर्वाहासाठी नोकरी धंदा करणे, शरीर स्वास्थ्यासाठी व्यायाम करणे, शरीर धारणार्थ अन्नप्राशन करणे या गोष्टी निरंतर कराव्याच लागतात. म्हणजे या जन्मापासून मरेपर्यंत काही ना काही कर्म करावेच लागते. काही ना काही कर्म आपली इच्छा असो वा नसो चालूच राहते. परंतु यापूर्वी सांगितल्याप्रमाणे खाणे, पिणे इत्यादी जीवनावश्यक क्रिया कर्म तत्काळ फळ देऊन शांत होतात, संचितात जमा होत नाही. मनुष्याने अन्य क्रियमान कर्मेही अशा कौशल्याने करावी की जी याच फळात या जन्मात फळ देऊन शांत होतील, संचित बनून पुढल्या जन्माचे कारण बनणार नाहीत. कोणती क्रियमान कर्मे संचितात जमा होत नाही हे आपण पाहूयात. त्यातली आहेत बाल्यावस्थेत केलेली कर्म, अजाणतेपणे केलेली कर्म, मनुष्येतर योनीत केलेली कर्म, कर्तृत्वाभिमान रहित कर्म, समष्टीच्या हितार्थ निष्काम भावनेने केलेली कर्म, निष्काम भावनेने फलेच्छा विरहित केलेली कर्म. याचे आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.